Navi Mumbai भाजपाचे युवा जिल्हा अध्यक्ष संदीप नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त बेलापूर येथील Navi Mumbai भाजप जनसंपर्क कार्यालयात भव्य सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तरुणांचे प्रेरणास्थान असलेले नवी Mumbai च्या जडणघडणीत मोलाचा वाटा उचलणाऱ्या संदीप नाईक यांना शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांची व समर्थकांची गर्दी तर होतीच, शिवाय विविध सामाजिक व धार्मिक संघटना व उद्योगपतींनी उपस्थित राहून संदीप नाईक यांना शुभेच्छा दिल्या. वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या कार्यकर्त्यांना स्वतः संदीप नाईक यांनी रिटर्न गिफ्ट म्हणून प्रत्येकाला भारतीय तिरंगा भेट देऊन सर्वांमध्ये देशभक्तीची भावना जागृत केली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने बेलापूर विधानसभेसाठी इच्छुक असल्याचे संदीप नाईक यांच्या समर्थकांनी आमचं ठरलंय याचा नारा देत संदीप नाईक यांच्या उमेदवारीसह विजयाची निश्चिती केली.
आमचं ठरलंय, आमचं ठरलंय, बेलापूरचा आमदार, बेलापूरचा आमदार.
भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी वाढदिवसानिमित्त हितचिंतकांनी दिलेल्या प्रेम आणि आशीर्वादाबद्दल आभार मानले.
माझ्या वाढदिवसानिमित्तानं सेलिब्रेशन नको, परंतु समाज उपयोगी कार्यक्रमांचं आयोजन जर शक्य झाल्यास आपण करा, अशा प्रकारचं आव्हान मी माझ्या कार्यकर्त्यांना केलं. Navi Mumbai मध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास सर्वच वॉर्डमध्ये विविध समाज उपयोगी कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. हेल्थ कॅम्प असो, ब्लड कॅम्प असो, ज्येष्ठांचा सन्मान असो, एखाद्या NGOतील गरजवंतांना मदत असो, असे विविध कार्यक्रम माझ्या वाढदिवसानिमित्त आयोजित केले गेले. मी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि जे माझे सहकारी आहेत त्यांनी माझ्या वाढदिवसानिमित्त मला एवढा मोठा सन्मान दिला, त्या सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आज देखील खूप मोठ्या संख्येनं नव्या Mumbai तील आणि नव्या Mumbai च्या बाहेरचे देखील अनेक कार्यकर्ते मला शुभेच्छा देण्याकरता, आशीर्वाद देण्याकरता आज माझ्या या बेलापूरच्या कार्यालयामध्ये उपस्थित होते. मला सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. नक्कीच या शुभेच्छा आहेत आणि तेवढ्याच या सर्वांच्या अपेक्षा देखील आहेत. यांच्या माध्यमातून मला मिळालेली सकारात्मक ऊर्जा, आशीर्वाद, शुभेच्छा हे नक्कीच माझ्या येणाऱ्या काळामध्ये एक चांगलं काम करण्याकरता, सामाजिक कार्य करण्याकरता एक नक्कीच मला शक्ती प्रदान करेल असा माझा विश्वास आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.